नेरळ ग्रामपंचायतचा मनमानी कारभार आता चव्हाट्यावर येऊ लागलाय. कारण नेरळ ग्रामपंचायत कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी अनियमित कामबंद आंदोलन सुरू केलंय. दिनांक चार मार्च रोजी याबाबतचं पत्र ग्रामपंचायत कार्यालयात देण्यात आलं होतं, परंतु या पत्राची दखल न घेतल्यामुळे अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून नेरळमधील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक नेरळ या ठिकाणी या कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन सुरू केलंय. आपल्या विविध मागण्यांसाठी हे ग्रामपंचायत कर्मचारी आता उपोषणाला बसलेत. ग्रामपंचायत नेरळमधील कार्यरत आरोग्य कर्मचारी, पाणीपुरवठा कर्मचारी, दिवाबत्ती कर्मचारी यांचे गेल्या दहा महिन्यापासून वेतन थकलेले आहेत. यासोबतच बँकेतून घेतलेल्या कर्जापोटी ग्रामपंचायतने कर्मचाऱ्यांच्या पगारातून कपात केलेली बँक हप्त्याची रक्कम बँकेत जमा केलेली नाहीये. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या पगारातून कपात केलेले प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम पोस्टात भरलेली नाही. तरी या विषयांची पूर्तता लवकरात लवकर करण्यात यावी अशा प्रकारचं पत्र चार मार्च दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत प्रशासन यांना देण्यात आलं होतं. याची दखल न घेतल्यानंतर आता हे ग्रामपंचायत कर्मचारी कामबंद आंदोलनाला बसलेत.
आमचे आरोग्य विभागाचे चाळीस कर्मचारी आहेत, तसेच पाणी विभागाचे एक पंचवीस कर्मचारी आहेत, तसेच लाईट विभागाचे दहा कर्मचारी आहेत. असे सर्व मिळून आम्ही काम बंद आंदोलन.
मागील दीड वर्षापासून ग्रामपंचायतीकडे आम्ही कामगारांच्या पगारासाठी भांडत आहोत, परंतु तिथून कुठल्याही प्रकारचा आम्हाला प्रतिसाद मिळत नाही. आता हा आपण कामबंद आंदोलन केलं आहे, त्याच्यासाठी त्यांच्याकडे फक्त फोन येतात का तुम्ही चर्चेला या, तुम्ही चर्चेला. आम्ही चर्चेला गेल्याच्या नंतर त्यांच्याकडे आता जो प्रशासकीय अधिकारी जे आहेत म्हणजे ग्रामसेवक, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं लेखी स्वरूपात काही नाही, तर ते आम्हाला उत्तर देऊ शकतात, बाबा ह्या कामगारांचे एवढे पैसे जमा आहेत का, यांचे पगार एवढे थक बाकी आहेत. स- उपसरपंच साहेब दुसऱ्या कर्मचाऱ्याला बोलवणार, नंतर ती माहिती मागवणार, त्याच्यानंतर ते आम्हाला उत्तर देणार. मग आम्ही नुसतं चर्चेसाठी जायचं कसं? रात्री आम्हाला कॉल आला का तुम्ही चर्चेसाठी सकाळी या, आपण चांगल्या स्वरूपात तुम्हाला आम्ही जसं तुम्ही बोलले तसं त्या स्वरूपात आम्ही लेखी उत्तरं तयार ठेवलेली आहेत आणि जे काही मागण्या वगैरे असतील ते आपण ग्रामपंचायत कार्यालयात बसून सोडू बोलतात. परंतु तुम्ही या सर्वांच्या कानावरती हा विषय टाकल्याच्या नंतर आज आम्ही काम बंद आंदोलन इथे केलेलं आहे, तर आम्हाला असं वाटतो का त्यांनी इथे यावं, आम्ही तिथे जाणार नाही.
आज सकाळपासून जे काम कामगारांच्या ग्रामपंचायत विरोधात जे काम बंद आंदोलन चालू आहे, या आंदोलनाला आपल्या अ, शिवसेना शाखेचे अ, काही नेते आले होते नेरळ शहरामधले. त्याचबरोबर आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष भगवान शेठ कंचे, रंजनाताई धुळे यांनी पण भेट देऊन गेलेत आणि यांनी आपल्याला जाहीर पाठिंबा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे दिलेला आहे.
यासह विविध मागण्यांसाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी हे कामबंद आंदोलन पुकारलंय. आता या कामबंद आंदोलनाची ग्रामपंचायत दखल घेणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
Like, comment, share and subscribe.